नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी हवामान अंदाज देतो. त्या अंदाजानुसार एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की महिन्याचा दुसरा पंधरवाडा हा ढगाळ हवामान आणि पाऊस होत आहे. मागच्या महिन्यात या पावसाने काही शेतकऱ्यांच्या पिकाला नवसंजीवनी देण्याचं काम केलं, तर काही शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान केलं. रात्रंदिवस काबाड कष्ट करून फुलवलेल्या द्राक्ष बागांवर तो पाऊस एक काळ बनून पडला. अक्षरशः हातातोंडाशी आलेला घास या पावसाने हिरावून घेतला. त्यातच जे तूर उत्पादक शेतकरी होते त्यांच्या तुरीची मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली. तर परत वातावरण बदलत असताना आपल्याला काढणीस आलेल्या पिकांची काढणी करून घेणं गरजेचं आहे. पाऊस किती येईल, कसं येईल हे वातावरणावर अवलंबून आहे. त्यामुळे शेतकरी वेळीच सावध होऊन आपले पीक वाचवावे. मित्रांनो, मी आपल्याला घाबरून देत नाही, तर पूर्वसूचना देत आहे. तर चला मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत डॉक्टर मच्छिंद्र बांगर साहेबांचा डिसेंबर हवामान अंदाज.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला ढग जमा होऊ लागले आहेत. त्यानंतर डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येतोय उत्तर भारतामध्ये आणि याचा प्रभाव हा भविष्यात म्हणजे सतरा अठरा एकोणीसच्या दरम्यान, त्याचबरोबर एकवीस बावीसच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. ते आपण बघणार आहोत. सध्या भारताच्या उपग्रहीय छायाचित्राचं निरीक्षण केलं असता केवळ केरळ तामिळनाडूच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती आहे किनारपट्टी भागामध्ये, पण त्याच वेळेस पाकिस्तान मार्गे उत्तर भारतामध्ये हलके डब्ल्यू डीचे प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत काय बदल होतोय हवामानात तो आपण बघणार आहोत. स्कायमेट मॅपनुसार आज पंधरा तारखेला उत्तर भारताच्या दिशेने एक डब्ल्यू डी झेपावताना दिसतोय. तामिळनाडू आणि केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. त्यानंतर आपण बघतो की या दोन्ही सिस्टम काहीशा कमजोरच आहेत, त्यामुळे भारताच्या वातावरणावर त्या परिणाम करू शकलेल्या नाहीत. अठरा एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं वातावरण तयार होणार नाही असं स्कायमेटचं मत आहे. मात्र बावीस तारखेला स्कायमेटने महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. हे पुढे तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि याला डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात तयार होत असलेला कमी दाबाचं वातावरण हे एकत्रित कारणीभूत आहे. आता या पावसाचा प्रभाव कुठे पडणार आहे तेही आपण थोडा अंदाज घेणार आहोत.
आपण सतरा तारखेला या मॉडेलमध्ये बघ तर उत्तर भारतात डब्ल्यू डी येतोय, दक्षिण भारतात पावसास अनुकूल अशा प्रकारचं कमी दाबाचं वातावरण तयार होतं आहे. महाराष्ट्रात त्याचा परिणाम सतरा तारखेला दिसत नाही. अठरा तारखेला या वातावरणात विशेष प्रभाव महाराष्ट्रामध्ये दाखवलेला नाही. एकोणीस तारखेला याचा फारसा प्रभाव महाराष्ट्रात अजून दिसत नाही. थोडं हलकं वातावरण ढगाळ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात दिसतंय. बावीस तारखेला असं बघतो आहोत की डब्ल्यू डी आणि कमी दाबाचं एक कनेक्शन तयार होत आहे आणि हे कनेक्शन असंच भूभागावर सरकल्यास महाराष्ट्रात पाऊस होऊ शकतो. आपण बघतो आहोत की बावीस तारखेला थोडं कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण दाखवलं आहे. पावसाचा अंदाज दिलेला नाही अद्याप. वातावरण दोन्ही ठिकाणी तयार होतं आहे, दक्षिण भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये. म्हणजे डब्ल्यू डीही येणार आहे आणि दक्षिण भारतात कमी दाबही तयार होणार आहे. दोन्ही समुद्रातील वातावरण जोपर्यंत डब्ल्यू डीशी संबंधित निर्माण करत नाही तोपर्यंत पावसाचं वातावरण तयार होत नाही. याही वातावरणामध्ये केवळ कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थितीचा अंदाज देण्यात आलेला आहे, परंतु हे वातावरण महाराष्ट्राकडे सरकेल असा अजून अंदाज आहे, त्यामुळे अंदाज बदलत राहणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून दोन्हीकडून पावसाची परिस्थिती थोडी महाराष्ट्राकडे सरकेल. त्याचवेळेस उत्तर भारतामध्ये हळूहळू डब्ल्यू डीचा प्रभाव वाढत जाईल आणि यातूनच जे हा जवळपास तीस तारखेपर्यंतचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात सध्या पावसाचा अंदाज दिला जातो आहे, कारण यापूर्वी आपण बघितलं आहे की महाराष्ट्रावर ट्रप लाईन तयार होण्याचा अंदाज दिला जात होता, तो याही मॉडेलने मागे घेतला आहे आणि आता पुन्हा एकदा पावसाची परिस्थिती या ठिकाणी दाखवली जाते. मात्र हा अंदाज केवळ पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण यापुरताच मर्यादित आहे. महाराष्ट्रात इतरत्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली नाही. आपण धावता अंदाज ढगाळ वातावरणासंदर्भात घेतो आहोत. सतरा तारखेला मात्र जोरदार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर सर्व परिसरात सतरा अठरा तारखेला जोरदार ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. मात्र आपल्याला एकोणीस तारखेनंतर बदलतं वातावरण थोडं त्रासदायक ठरणार आहे. आपण बघतो की जवळपास सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर पश्चिम, नाशिक, पुण्याचा पश्चिमी भाग आणि ठाणे जिल्ह्याचा काही भाग आपण जर बघितला तर या ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग दिसत आहेत, कारण याच वातावरणाला साधारण वीस तारखेला रात्री नाशिक आणि जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये एका डब्ल्यू डीचा प्रभाव मिळणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. भागात हलका पाऊस होऊ शकतो, एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. वातावरण त्रासदायक आहे. वातावरणामध्ये तेवीस तारखेला एक बदल आपल्याला पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये दिसतोय. डब्ल्यू डीच्या वातावरणामुळे थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, परंतु एकूणच चोवीस तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तर महाराष्ट्रात विशेष पावसाची परिस्थिती निर्माण होणार नाही.